नमस्कार मित्रांनो, lagnanatar hoielach prem या मालिकेच्या आजच्या नवीन भागामध्ये आपण पाहत आहोत. नंदिनी छान वडाची पूजा करण्यासाठी आज तयार झालेली असते. तेव्हा ती काव्याला समजावत असते, काव्या प्लीज, मी वडाची पूजा करून येईपर्यंत तू कसलाच राग राग करणार नाही आहेस, चिडचिड करणार नाही आहेस आणि कोणाला काहीही बोलणार नाही आहेस. आज प्लीज मी घरात नसताना तू नंदिनी बनून राहणार आहेस. हे बघ, स्वतःला समजाव, स्वतःला शांत कर. हे सगळं काही जर तू केलंस ना तर तुलाच आतून पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल आणि हे सगळं तू करशील अशी मला आश-, आशा आहे. हे बघ, आज मी वडाची पूजा करायला चाललेली आहे, पण आपल्या नंदिनी ताईसाठी तू एवढं करशील का प्लीज? आज तू कसलंच कोणासोबत भांडणार नाही आहेस. माझी काव्या हुशार आहे, समजदार आहे, मला माहीत आहे हे ती नक्कीच करेल. असं म्हणूनच आता नंदिनीने काव्याची कान उघडणी केलेली असते. खरं सांगायचं तर आता काव्याला कोणीही वडाची पूजा करण्यासाठी फोर्स केलेला नसतो आणि का नंदिनी छान तयार होऊन वडाची पूजा करायला निघालेली असते आणि तेव्हा काव्याने तिचे शब्द ऐकलेले सुद्धा असतात. आता मात्र इकडे हॉलमध्ये मानिनी, मिथुन काका आणि पार्थ आलेला असतो. तो पार्थ मानिनीला बोलत असतो, आई नको ना गं काळजी करूस, होईल सगळं काही व्यवस्थित आणि ए-, जीवा येईल शुद्धीवर. त्यावर आता मानिनी बोलत असते, पार्थ मला असं वाटतंय की तू एक काम कर, तू ना आज डॉक्टरांना बोलावूनच घे, कारण मला आता हे सहन होत नाही. हे बघ, मी आत्ताच वडाची पूजा करण्यासाठी जात नाही, मी त्याच्याजवळच थांबते. तो तिथे त्याच्याजवळ कोणीतरी असणं खूप जास्त गरजेचं आहे. तेव्हा आता वसवत्या म्हणत असतात, अगं मानिनी तू कशाला उगाच इथे थांबतेस, तू एक काम कर, तू वडाची पूजा करून ये. तशी ती काव्या आहे ना, ती थांबेल त्याच्याजवळ, नाहीतरी दिवसभर काय कामं करत असते ती. आणि तसंही ती ना थोडी वडाची पूजा करण्यासाठी जाणार आहे, ती तर वडाची पूजा करण्यासाठी जाणारच नसेल. मग तू एक काम कर ना, तू वडाची पूजा करायला जा आणि तिला तिथे बसव. तसंही ती ना कुठलं नातं आत्तापर्यंत निभावते. त्यावर आता इथे पार्थ बोलत असतो, हे बघ वसवात्या प्लीज, आज सणाचं आणि आज वट वटपौर्णिमेचं उगाचच वाद नको. त्यावर आता वसवात्या बोलत असते, मी काय चुकीचं बोलते, मी सगळं तर खरंच बोलते, काय केलं ते आत्तापर्यंत काव्याने? अरे पार्थ, तू एवढं सगळं काही करत आहेस, आमच्या विरोधात जाऊन तू तिच्या शिक्षणाचं सुद्धा पाहत आहेस, पण आम्ही तुला कधी रोखलं नाही का टोकलं नाही, पण ती मात्र तुझ्यासाठी साधा वडाला धागासुद्धा बांधणार नाही का? तिला फक्त आणि फक्त धागे तोडता येतात. तेवढ्यातच आता मिथुन काका बोलत असतात, पण मी काय म्हणतो, उगाचच नको ना हे सगळं काही करायचं, आज सणाचं नको बोलायला. त्यावर आता इथे मुलांच्या आयुष्यामध्ये आई आईवडिलांनी लुडबुड करायला नको असं मिथुन काका बोलतात. तेव्हा तेव्हा आता इथे लुडबुड कसली लुडबुड? तेव्हा मानिनी म्हणत असते, लुडबुड नाही केली म्हणून तर माझ्या जीवाचीही अवस्था झाली. आणि तेवढ्यातच आता इकडे काव्या आलेली असते. काव्या म्हणत असते, हो मी वडाची पूजा करण्यासाठी तयार झालेली आहे. आणि तेव्हाच मात्र आता इथे काव्या सुंदर अशी साडी नेसून हातामध्ये ताट असतं, गजरा घातलेला असतो, साडी सुंदर अशी तिच्यावर उमटून खुलून दिसत असते. आणि इथे मात्र ती एक एक पाऊल टाकत पार्थकडे येत असते. पार्थ तर तिचं ते रूप पाहून अगदीच भांबावून गेलेला असतो आणि तो फक्त आणि फक्त तिच्याकडेच पाहत असतो. इकडे मात्र आता रम्या बोलत असते, हे काय म्हणजे तू आता वडाची पूजा करायला जाणार आहेस का? असं म्हणता क्षणी आता इथे जो काही पार्थ आहे तो बोलत असतो, हे काही विचारणं झालं का? ते एवढ्या सुंदर साजेशा मेकअप करून आल्यात, सुंदर साडी नेसलेली आहे, हातामध्ये ताट आहे, मग त्या वडाची पूजा करायलाच तयार झालेल्या आहेत हे लगेचच समजून येतंय ना. तर आता इकडे मात्र नंदिनी वडाच्या झाडापर्यंत जाऊन पोहोचलेली असते. तर इकडे रम्या बोलत असते, काव्या खरंचच तू पूजा करायला जाणार आहेस आणि तेही एवढं नटून थटून तू मनापासून ही पूजा करणार आहेस ना? आणि तेव्हा मात्र इथे आता काव्याला रम्याचा प्रचंड राग येत असतो. तर पार्थ म्हणत असतो, रम्या बास कर आता, ते एवढ्या छान तयार झाल्यात ना. तेव्हा मानिनी बोलत असते, हो बरं झालं काव्या तू तयार होऊन आलीस. पार्थ तू एक काम कर, तिला घेऊन वडाच्या पूजेसाठी तू घेऊन जा. त्यावर आता काव्या म्हणत असते, नाही नाही त्याची काही गरज नाही, मी माझी जाईल एकटीच. पण आता मानिनी बोलत असते, नाही एकटी नको, पार्थ आहे ना, तो येईल तुझ्यासोबत, तो तुला घेऊन जाईल. त्यावर आता इकडे वसुआत्या म्हणत असतात, हे फक्त देखावाच नाही आहे ना का, खरंचच वडाची पूजासुद्धा तू करणार आहेस ना? आता मात्र हिला राग आणण्यासाठी वसुआत्या मुद्दामूनच इथं ह्या सगळ्या गोष्टी बोलत असते. आणि तेव्हा मात्र मानिनी आता तिला शांत करण्याचं काम करते. मानिनी बोलत असते, वसुआत्या प्लीज आता तरी ताई तुम्ही बोलू नका ना. आणि त्यासोबतच ती एवढी छान तयार झालेली आहे, पार्थ तू आटोप लवकर आणि तू तिला वडाच्या ठिकाणी घेऊन जा. तेव्हा पार्थ हो म्हणत असतो, मी लगेचच आवरतो चला, असं म्हणूनच तो तिच्या हातातलं ताट घेत असतो. पण ती म्हणत असते, नाही त्याची काहीच गरज नाही आहे, मी नको, तुम तुम्ही नका येऊ, मी जाते एकटी माझी माझी. तेव्हा मानिनी बोलत असते, नाही नाही असं कसं एकटी जाणार आहेस तू, एवढी सुंदर तयार झालीस ना, पार्थ येईल तुला सोडवायला. आता असं म्हणूनच इथे न काव्या तिचा आशीर्वाद घेण्यासाठी खाली वाकत असते. आणि तेव्हा मात्र इथे जो काही जी काही मानिनी आहे ती म्हणत असते, अखंड सौभाग्यवती भव, असं म्हणूनच आता तिला आशीर्वाद ती देत असते. इकडे मात्र पार्थ म्हणत असतो, चला लवकर. तेव्हा मानिनी म्हणते, अरे असाच जाणार आहेस का, जा छान कुर्ता वगैरे मस्त घालून ये. आणि तेव्हाच आता पकडलेल्या हातामध्ये जे ताट असतं ते तो काव्याच्या हातामध्ये देतो आणि तिथून कुर्ता बदलण्यासाठी जात असतो. खरंच काव्या, आज तू किती गोड दिसत आहेस असं म्हणूनच तो तिला आशीर्वाद देऊनच आता दोघे पूजेसाठी निघालेले असतात. इकडे मात्र नंदिनी पूजेच्या ठिकाणी जाऊन पोहोचलेली असते. पूजेच्या आवारामध्ये भरपूर असं गवत असतं आणि तिथूनच ती चालत येत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र मानिनी जीवाजवळ जाऊन बसलेली असते आणि तेवढ्यातच आता इकडे नंदिनीच्या पायाला जोरातच काच रुतलेली असते आणि तिला खूप जास्त त्रास होत असतो. तर आता मात्र इकडे मानिनी जीवाला म्हणत असते, जीवा तू उठणार आहे, किती आईची परीक्षा पाहणार आहेस जीवा, तू प्लीज उठणार आहे. इकडे नंदिनीच्या पायातून खूप जास्त रक्त वाहत असतं, काच खोलवर गेलेली असते. तेव्हा तिथल्या बायका म्हणत असतात, तुम्हाला आता वडाची पूजा नाही करता येणार आहे बहुतेक, तुम्ही एक काम करा, तुम्ही घरी जाऊन आराम करा. त्यावर नंदिनी बोलत असते, नाही हो, मी करेल वडाची पूजा, हे सगळं काही मला माझ्या नवऱ्यासाठी करायचं आहे आणि माझ्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी करायचं आहे. खरंच तर त्रास माझ्या नवऱ्याला होत आहे आणि हे सगळं काही मला करावंच लागणार आहे. मला माहीत आहे हे सगळं तुम्ही माझ्या काळजीपोटी बोलत आहात, पण माझा नवरा तिकडे अंथरुणावर पडलेला आहे, त्याच्यासाठी मला ही पूजा मी करेलच. तेव्हा मात्र सगळ्या बायका नंदिनीकडे पाहतच असतात. तर इकडे मानिनी मात्र का जीवाला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असते. जीवा उठ रे, आता किती आईची परीक्षा पाहणार आहेस म्हणूनच. आता इकडे मात्र नंदिनी कसं तरी पायावर ठेवून चालायचा प्रयत्न करत असते, पण तिला प्रचंड त्रास होत असतो, कारण रक्तसुद्धा खूप जास्त वाहिलेलं असतं आणि इकडे मानिनी उठवत असते. तर आता इकडे नंदिनीला होणारा त्रास पाहून जीवा उठेल की नाही हे पाहणं खूपच जास्त रोमांचक असणार आहे. कारण आता इकडे नंदिनीला होणारा त्रास आणि सोबतच तिने केलेलं जीवासाठी हे सगळं काही व्रत, तिने दिलेलं मानिनीला वचन, या सगळ्या सगळ्या गोष्टींचा जीवावर काय परिणाम होतो हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे. कारण आता इकडे नंदिनीला तर पायसुद्धा खाली टेकवत नसतो आणि इकडे मात्र जीवा आत्तापर्यंत शुद्धीवर आलेला नसतो. तर आता पुढील भागामध्ये आपण असं पाहत आहोत प्रेक्षकांनो, आता काव्यासुद्धा वडाच्या झाडापर्यंत जाऊन पोहोचलेली असते. तिचा पदर हलकाच खाली जातो म्हणून पार्थ तिचा पदर तिच्या खांद्यावर ठेवण्याचं काम करत असतो. तर तेवढ्यातच आता तिचं लक्ष पार्थकडे जातं आणि ती त्याच्याकडे पाहतच राहत असते. तिला असं वाटत असतं, मी यांच्यासोबत किती चुकीचं वागत आलेली आहे, पण मात्र हे माझ्यासोबत किती चांगलं वागतात. इकडे नंदिनी पूजा करून आलेली असते, तर मानिनीकडून तिला एक गोष्ट समजते आणि ती म्हणजेच की जीवा शुद्धीवर आलेला आहे. तेव्हा नंदिनी म्हणते, थांबा आई, बरं झालं शुद्धीवर आले, मी लगेचच त्यांना भेटून येते. त्यावर मानिनी बोलत असते, नाही अजिबात भेटायला जायचं नाही आहेस. आता मात्र मानिनी ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यामुळे नंदिनीला धक्काच बसतो, कारण जीवाने तर शुद्धीवर आल्याबरोबर पहिलं नाव नंदिनीचंच घेतलेलं असतं, तरीसुद्धा मानिनी तिला जीवाशी भे भेटू देत नाही किंवा त्याच्या खोलीमध्ये जाऊ देत नाही. हे काही गुपित तिला आता समजत नसतं. तेव्हा आता नंदिनी पुन्हा एकदा थोडीशी हरलेली असते आणि तिला धक्कासुद्धा बसलेला असतो. तर पाहत रहा lagnanatar hoielach prem.